चला या पट पट पट. चला बघा, आमच्या शेतात आलो आम्ही. बघा, चला या पटपट. या पटा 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 पटा. या पट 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 पट. बघा आमची ज्वारी. कशी वाटते तुम्हाला सांगा बरं.
नुसतं ज्वारीच बघत बसणार काय फ्रेंड्स? कमेंट करा. चला कमेंट करा, कमेंट. लाईक नाही निदान कमेंट तर करा. चला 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 चला, कमेंट करा चला. बघा आमच्या विहिरीत पाणी थोडंसंच राहिले. कुठं कांदा लसूण असं किरकोळ आहे त्यांना आठवड्यातून एकदा पाणी द्यायचं. पाणीच नाही जास्त तर काय करणार सांगा. यंदा पाऊसच नाही पडला ना. बघा आमची विहीर ही पूर्ण बांधलेली होती पण पडली, एक साईड फक्त राहिली आता. कसं आहे आमची ज्वारी सांगा मला, कमेंट करून सांगा. चला बघा, चला बघा. कसं वाटतंय आमचं ज्वारीचं पीक. आता 4ला आमच्याकडं 3 फेज लाईट येते, त्यामुळं मी आता ना मोटरचा एअर काढणार आहे. बघा आमची मोटर एअर पकडते. जुना माल आहे ना, जुनं ते सोनं. काय करायचं, त्याला पण चकाकी द्यावं लागते. चकाकी यायला पाहिजे की नाही. मैं अभी इधर से उतरूंगी.
बापरे. बघा, आता मी मोटरचा एअर काढणार आहे आमच्या. हे बघा, इथं चावी, ती चावी फिरवायची. फिर ना की हो. दिसली का फिरलेली? आता हा पाईप इकडून उचलायचा वरती. आता बघा, तिथून पाणी कसं येतं. चावी आपण जी फिरवली तिथून पाणी येतं. दिसेलच तुम्हाला पाणी आलेलं. सांगा काय गाईज मला पाणी आलेलं, कारण माझ्या हातात एका मोबाईल आहे आणि एकीकडे मी पाईप पकडलाय, त्यामुळं आलं का पाणी? बहुतेक मोटरनं पाणी सोडलेलं आहे आमच्या. काय करणार आता, कळशीनं भरावं लागणार. देवा देवा, आणखीन एक वैतागच की म्हणायचा. काय करणार आता? आलिया भोगासे असावे सादर.
चला बोला फ्रेंड्स, बोला पटपट चला. कसं आमचं ज्वारीचं पीक सांगा बरं. येणार का काढायला? नक्की बोलवणार की. तुम्ही येणार का सांगा. चला कमेंट करून तर सांगा. येतो तर म्हणा, राहू दे यायचं. आम्ही कामगार लावू. त्यांना दिवसाला 500 रुपये पगार आहे बघा. आणि 30 नाही तर 40 पेंडे काढतात, जास्त नाहीत काढत. परवडत नाही हो शेतकरी. शेतकरी होणं लय अवघड आहे. आणि येणार 7 वाजता आणि जाणार 11 वाजता. बघा किती तास काम झालं. 4 तास. 4 तासाचे 500 रुपये.
दररोज एअर पकडते पण आज पाणी सोडलं, काय करणार सांगा. असं करते आमची मोटर. एक तर पाणी खूप कमी आहे, उतरायला पण येणार नाही व्यवस्थित. तुम्ही बघितलंच आता विहीर आमची. काय करणार सांगा आता. तर त्यात पाणी भरायचं आणि मग मोटर चालू करायची. हाय हाय का सोपं सांगा शेतकरी व्हायचं? पण शेतीशिवाय काय मज्जा नाही. बोला. फक्त 1 मिनिट राहिलाय, बोला. 15 मिनिटच करायचं. ऊन खूप लागतं बघा. अजून थंडीचे दिवस आहेत तरी सुद्धा उन्हाळा चालू झाला. रात्रीची थंडी वाजते आणि दिवसा गरम होतं. ऊन खूप लागतं. बोला बोला, नुसतं वॉचच ठेवता तुम्ही, बोलतच नाही. काय करायचं सांगा, बोलायला पाहिजे की नाही? नाही बोलल्यावर काय? चला बाय. असे दुपडे बोला दुपडे. लाईक करा लाईक. दुपडे गेल्या वाटतं दुपडे. चला बाय, टेक केअर.
हाय म्हणलं दुपडे गेले. चला बाय.